हाय हॅलो नमस्कार, मधुराणीज ब्लॉगमध्ये तुमचं खूप दिवसांनी स्वागत आहे. आणि सकाळची सुरुवात झाली, आज आहे संडे आणि या ठिकाणी ना संडे म्हटलं की आपलं जे नॉर्मल रुटीन असतं आणि त्यामध्ये बऱ्याच काही गोष्टी ॲड होत असतात. सो आज या ठिकाणी सकाळी मी खोबरं भाजून ठेवलं, कारण की इतर वेळेस मग भाजीसाठी मला कामं येतं म्हणून नाश्ता वगैरे सगळा काही बाकी होता, पण म्हटलं चला बाकीचे उठताय, आंघोळी वगैरे चालू आहे, तर आपलं जे वेळ आहे ना तो वाया नाही घालवायचा, काहीतरी करत राहायचं. सो या ठिकाणी खोबरं छान भाजून वगैरे आणि थोडंसं मिक्सरला बारीक करून ठेवलं आणि आज नाश्त्यासाठी बनवायच्या होत्या शेवया. तो खूप सिंपल आहे, काही जण डायरेक्ट पाण्यात उकळीत टाकतात, तर आम्ही जे बनवतो ते थोडंसं वेगळं आहे. आणि तुमच्यासोबत आता बरेच दिवस झाले व्हिडिओ तर आलाच नाही, पण म्हटलं चला रेसिपी शेअर करूया. खूप झटपट केली, तुपामध्ये छान शेवया भाजल्या, त्यामध्ये वेलचीपूड, साखर, दूध काही छान असं घातलं, शिजवलं आणि छान अशा शेवया तयार झाल्या. या ठिकाणी एका भातासाठी मी ता पाणी भिजवलेलं होतं, सॉरी तांदूळ भिजवले, त्याचं जे पाणी होतं ना, डाळ तांदूळ धुतलेलं जे पाणी असतं ते पाणी मी काढून असं ठेवते आणि ज्यावेळेस वेळ भेटतो त्यावेळेस छान असं झाडांना घालत असते. तर आता हे जे आहे ना, जसं मला थोडं थोडं काही व्हिडिओज मी बनवल्या, तर येत्या दोन तीन दिवसातले छोट्या छोट्या काही मुमेंट आहेत त्या तुमच्यासोबत आज शेअर करते. आणि झाडं खूप छान होत चालली आणि सुरुवातीलाच दाखवलं एक छान असं फूल आलेलं होतं. सो छान कळी होती आणि ब बघत होते की याला नेमकी कुठलं फूल येतं, कारण की ते मी असंच आणलेलं होतं जिथे शिवांचं स्कूल आहे आणि दिसतात छान छान झाडं रोपं आणि आवड आहे त्यामुळे मग मी घेऊन येत असते, लावते. पण आज आलं आणि मस्त असं फूल आलं, मग छान वाटलं की आपण इतकी छान प्रेमाने काळजी घेतोय आणि त्याला छान असं फूल आलं, मस्त वाटलं. सो हे सगळं केलं आणि हा नेक्स्ट डेचा ब्लॉग आहे.
हाय हॅलो नमस्कार, मधुराणीज ब्लॉगमध्ये खूप दिवसानंतर तुमचं स्वागत आहे. आणि आज आहे संडे, सो संडे स्पेशल तुमच्यासोबत आज बिर्याणी बनवणार आहेत आणि कोण बनवणार काय ते तुम्हाला दिसेलच. तर आज माझ्या घरी आलेली आहेत माझी काकू. लग्नानंतर किती वर्षांनी, दहा वर्षानंतर आलेली आहे. तर आता बनवणार आहे तिच्या हातची बिर्याणी. तर तुम्हाला तिची सगळी रेसिपी जी काय आहे ती मी हळूहळू शेअर करेलच. आणि सोबत मम्मी पण आलेली आहे, बघू शकता मम्मीचं काम चालू आहे ते. <laughs> कर हाय.
हाय. हाय.
हा चला, तर आता आम्ही बनवतो चिकन बिर्याणी आणि काकूच्या पद्धतीने. तर छान बनवते ती, म्हणून आज तिच्याच हाताने तीच लेकीच्या घरी येऊन तिलाच बिर्याणी बनायला ला लावणार आहोत. सो व्हिडिओ स्किप न करता बघत राहा.
आता इकडे त्या कांदे, टोमॅटो म्हणजे जी काही बिर्याणीसाठी लागेल ना त्या सगळ्या गोष्टीची ते रेडी केले होते. तीन टोमॅटो, कांदे भरपूर होते, लसूण सगळा सोलून ठेवला आणि कोशिंबीर पण बनवायची होती, त्यामुळे आधीच सगळी तयारी या ठिकाणी केलेली होती. लसूण, आलं, कोथिंबीर, त्यानंतर पुदिना याची सगळी छान अशी पेस्ट बनवून घ्यायची होती, सोबत हिरवी मिरची देखील. आता आमच्या घ म्हणजे जशी सासरची फॅमिली मोठी आहेत ना, तर तुम्हाला पुढे काही दिवसानंतर कळेल, दिसेलच सगळी सासरची फॅमिली पण मी तुम्हाला दाखवेल. तशीच माहेरची फॅमिली पण तितकीच मोठी आहे आणि ज्यावेळेस घरात कुठलेही कार्यक्रम असतात त्यावेळेस मम्मी आणि काकू या दोन जणी ज्या मोठ्या आहेत घरातल्या, यांच्याकडे नेहमी जेवणाचं असतं. तर त्या खूप छान दोघीही जेवण बनवतात. तर मम्मीची स्पेशालिटी आहे की मम्मी मिसळ खूप छान बनवते आणि काकूची स्पेशालिटी आहे की काकू बिर्याणी खूप छान बनवते. आता मिसळ तर तुम्हाला मी कधीतरी शेअर करेनच, पण आज खूप म्हणजे दहा वर्षानंतर ज समजा अशा दहा वर्षानंतर आज काकू आलेली आहे, तर तिला म्हटलं तुझ्या पद्धतीने तू आम्हाला मस्त अशी बिर्याणी करून खाऊ घाल. सो इकडे ही सगळी पेस्ट, दही, अर्धा किलो चिकन आहे आणि सगळ्या मसाल्यांमध्ये बिर्याणी मसाला आहे, त्यानंतर चिकन मसाला आहे, लाल तिखट आहे, धना पावडर, जिरा पावडर आणि मीठ हे सगळं आणि लिंबू लास्टला जो राहिला होता तो लिंबू, हे सगळं मॅरिनेट करून आम्ही अर्ध्या तासासाठी ठेवलं. आणि आता दहा वर्षाने काकू का आली हे पण तुम्हाला मी हळूहळू हळूहळू सांगत जाते. सो इकडे सगळं आधी मॅरिनेट करून ठेवूया. तर ज्यावेळेस माझं डोहाळे जेवण होतं मोठ्या मुलाच्या वेळेस, त्यावेळेस काकू आलेली आणि प्रत्येकाला ज्याच्या ज्याच्या मागे कामं असतात आणि आमचे जे सगळं रिलेशन आहे ते एकात एक असं म्हणजे आता माझ्या ज्या आम्ही ज्या ठिकाणी गावात आमचं घर आहे, बाजूला म्हणजे जितके सगळे आमचे रिलेटिव्ज आहेत त्यात तिच्या बहिणी कोणाचं काय असं सगळं एकात एक नातं आहे. तर तिच्या ना बहिणीच्या घरी जागरण गोंधळाचा कार्यक्रम होता. सो ती त्याच कार्यक्रमासाठी आली आणि त्यानिमित्तानं ती ब पुतणीच्या घरी आलेली आहे. कारण की असं बोलवलं तर त्यांना वेळ नसतो वगैरे वगैरे असं काही काही असतं. सो तिला म्हटलं त्यानिमित्ताने तुझं येणं होईल आणि त्यामुळेच ती आली. भाऊ वगैरे येत असतात वरचेवर, मुलांचं तसं बायकांचं थोडंसं सगळं ॲडजस्ट करून यावं लागतं आणि तिचं शॉप आहे त्यामुळे तिला शॉप बंद करून येता येत नाही. छान असं ज्वेलरी, कॉस्मेटिक वगैरे अशा गोष्टी आहेत आणि ज्याचा बिझनेस असतो त्यांना कोणत्याही गोष्टीसाठी वेळ काढायला थोडंसं अवघड होतं. सो कांदा या ठि आधी जिरं, शहाजिरं तेलात छान परतवून घेतलं, तमालपत्र, कांदा छान असा कापलेला होता तो फ्राय केला, टोमॅटो टाकला. इकडे मम्मी कोशिंबीरची तयारी करत आहे आणि खूप छान अशा गप्पा रंगल्या होत्या. जुन्या काही आठवणी असेल लग्नाच्या आधीच्या वगैरे, मग असं चालू असतं. हसत खेळत मस्त बिर्याणी बनवली, सगळे मसाले वगैरे टाकले होते त्यामुळे आता काहीही टाकायची गरज नाही. मॅरिनेट केलेलं चिकन यामध्ये घातलं आणि सगळ्यात महत्त्वाचं आपण बिर्याणी जी करतो तिला पाण्याचं प्रमाण खूप महत्त्वाचं असतं.
आणि इकडे कोशिंबीरसाठी कांदा टोमॅटो बारीक कट केला आणि ही सगळ्यात महत्त्वाची कोशिंबीरची जी इतकी सुंदर झालेली होती त्याचं कारण आहे ही हिरवी चटणी. यामध्ये होतं आलं, लसूण, कोथिंबीर, पुदिना, हिरवी मिरची आणि नंतर यामध्ये दही, मीठ आणि साखर टाकलं. छान एकजीव केलं. कोथिंबीर आधीच टाकलेली आहे, खाली आहे ती. एकजीव केलं, फ्रीजमध्ये ठेवलेलं आणि नंतर पुन्हा काही कोथिंबीर आणखी ॲड केली आणि खूप सुंदर अशी ही कोशिंबीर देखील झालेली होती. त्याचबरोबर ना या ठिकाणी मी अर्धा किलो चिकनसाठी अर्धा किलोच तांदूळ घेतलेला होता आणि जसं की तांदूळ जो होता तो वाटीने मोजून घेतला तर तीन वाटी तांदळासाठी सहा वाटी पाणी, कारण की हा जो बासमती राईस न वापरता या ठिकाणी आम्ही जो जिरा राईस वापरलेला होता एक हजार आठ, जो खूप जुना होता. जुना तांदूळ खूप छान फुलतो, तर अशा पद्धतीने घेतलं होतं. तर तां पाणी देखील काकूने या ठिकाणी मोजूनच घेतलेलं आहे. त्यानंतर लो टू मीडियम फ्लेमवरती छान बिर्याणी शिजवून घेतली आणि बघू शकतात मस्त अशी ही बिर्याणी झालेली होती. दम बिर्याणी नव्हती तर ही आपली कुकरमधली स्पेशल अशी छान बिर्याणी मस्त अशी अप्रतिम झाली. आणि ज्यांना कोणाला आवडत असेल ना तर छान अशी रेसिपी ही या ठिकाणी सांगितली आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, बिर्याणी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा. जे कोणी नॉनव्हेज खात असेल त्यांनी आणि ज्यांना नॉनव्हेज आवडत नसेल त्यांनी आजचा व्हिडिओ स्किप केला तरी चालेल. त्यानंतर कोशिंबीर बिर्याणी मस्त जेवण केलं, मस्त जेवण एन्जॉय केलं. दुपार होती, सगळे कोणी आम्ही इथे जेवायला बसलेलो होतो आणि हे सगळं खेळून खाऊन झालं, भांडी वगैरे सगळं आवरलं. आणि आज होता संडे आणि अनुला पतंग उडवायची होती, तर आजी म्हणजे मम्मी, मी, काकू आम्ही सगळेच बाहेर आणि मी त्याला मदत करते. पण आमच्या हे लक्षातच आलं नाही की ती पतंग फाटलेली होती आणि ती चिकटवलेली होती त्याने. आणि कारण की इतकी छान हवा होती आणि बऱ्यापैकी मला पतंग लावता येते, उडवता येते वरती, सो उडून ती पुन्हा खाली येत होती. मग नंतर कळालं की या पतंगमध्येच गडबड आहे. बराच वेळ गेला, थोडं मुलांसोबत मुलं टाइमपास केला, मस्ती झाली. कारण की जेवल्यानंतर ना पाणी पिलं की अचानक एवढी थंडी वाजते आणि बाहेर छान ऊन होतं आणि म्हटलं चला तेवढ्या वेळात उन्हात पण जाणं होईल आणि मुलांनाही तेवढाच टाइमपास, कारण की दुपार झाल्यानंतर थोडासा आराम तर आपण करतोच, पण म्हटलं नको आता याचं जे होतं आहे ना, कारण की नंतर मग त्यांचं दिवसभर स्कूल असतं आणि त्यामुळे त्यांना या गोष्टी काही कर मिळत नाही व करायला. सो म्हटलं चला थोड्या वेळा तुझं पतंग वगैरे त्याचा उडवणं होईल. सो असे काही जे नॉर्मल जे असतं तसेच आपले डेली ब्लॉग्स असतात, तर तेही तुम्हाला बघायला आवडेल आवडत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. आणि इतकं सगळं बघितल्यानंतर त्यानंतर आम्ही लग्नाचा व्हिडिओ लावला. माझ्या लग्नाचा दहा वर्ष होत आली आणि मग ते सगळे दहा वर्षापूर्वीचे दिवस आठवले, लग्न कसं एन्जॉय केलं आणि घरातलं पहिलं लग्न होतं.